प्रेक्षक हो नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पिपाणीमुळे तुतारीला फटका, शरद पवारांच्या उमेदवारांचं मोठं नुकसान या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. आताच्या लोकसभा निवडणुकीमध्ये sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दहापैकी आठ उमेदवार जरी निवडून आले असले तरी सुद्धा या उमेदवारांचं मताधिक्य मात्र घटल्याचं दिसत आहे. अर्थातच हे मता मताधिक्य घटण्याचं प्रमुख कारण म्हणजे sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे उमेदवार आहेत त्यांचं चिन्ह किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं चिन्ह म्हणजे निवडणूक चिन्ह म्हणजे tutari वाजवणारा माणूस आणि निवडणुकीमध्ये अपक्ष उमेदवाराला मिळालेलं pipani हे चिन्ह. अर्थातच या दोन चिन्हामधील साधर्म्यामुळं किंवा एकसारखेपणामुळं मतदारांचा गोंधळ झालेला पाहायला मिळाला. यामध्ये प्रामुख्याने वयस्कर मतदारांचा गोंधळ आपल्याला पाहायला मिळायचं दिसत आहे किंवा अशिक्षित मतदारांचा गोंधळ यामुळं होऊ शकतो. जर मतदारसंघ निहाय म्हणजेच sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार ज्या लोकसभा मतदारसंघामध्ये उभे होते तेथील आकडेवारी पाहायला गेली तर यामध्ये प्रामुख्याने सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये shashikant shinde हे sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार होते. त्यांना भारतीय जनता पक्षाचे उमेदवार छत्रपती udyanraje bhosale यांनी त्यांचा पराभव केला. हा पराभव जवळजवळ बत्तीस हजार मतांनी झाला. परंतु सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये pipani या चिन्हावर निवडणूक लढवणाऱ्या उमेदवाराला जवळजवळ सदोतीस हजार मते मिळालेली आहेत. अर्थातच या गोंधळाचा फायदा हा छत्रपती udyanraje bhosale यांना मिळाला आणि त्यांचा त्यामुळे विजय सुकर झाला, अशा प्रकारची चर्चा सध्या सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये होताना दिसते. तर दुसऱ्या बाजूला दिंड दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये pipani चिन्हावरती लढणाऱ्या अपक्ष उमेदवाराला एक लाखापेक्षा अधिक मते मिळाली.
दिंडोरी लोकसभा मतदारसंघामधून sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार भास्करराव भगरे हे विजयी झालेले आहेत. अर्थातच pipani या चिन्हाला किंवा pipani चिन्हावरती लढणाऱ्या उमेदवाराला एक लाखापेक्षा अधिक मते मिळाल्यामुळं ही मते यदा कदाचित भास्करराव भगरे यांचीच असतील अशा प्रकारची चर्चा ही खरं तर दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये तसेच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सध्या होताना दिसते. त्याचबरोबर रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने shriram patil यांना उमेदवारी दिली होती. अर्थातच रक्षा खडसे यांनी shriram patil यांचा दारुण पराभव केलेला आहे, परंतु या मतदारसंघामध्ये सुद्धा pipani या चिन्हावरती लढणाऱ्या अपक्ष उमेदवाराला जवळजवळ त्रेचाळीस हजार मते मिळालेली आहेत. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये sharad pawar यांनी dhairyashil mohite patil यांना उमेदवारी दिली. dhairyashil mohite patil एक लाख वीस हजार मतांनी जवळजवळ निवडून आलेले आहेत, परंतु माढा लोकसभा मतदारसंघामध्ये तिसऱ्या क्रमांकाची मते ही pipani या चिन्हावरती लढणाऱ्या अपक्ष उमेदवाराला मिळालेली आहेत. ती मते जवळजवळ अठ्ठावन्न हजार मते आहेत. अर्थातच ही अठ्ठा या अठ्ठावन्न हजार मतांमुळे म्हणजेच अठ्ठावन्न हजार मते ही pipani चिन्हावरती लढणाऱ्या अपक्ष उमेदवाराला मिळाल्यामुळं मोहिते पाटील यांचं मताधिक्य यामुळं कमी झालेलं आहे अशा प्रकारची चर्चा सुद्धा माढा लोकसभा मतदारसंघामध्ये होताना दिसते. नगर लोकसभा मतदारसंघामध्ये म्हणजेच नगर दक्षिण या लोकसभा मतदारसंघामध्ये sharad pawar यांनी nilesh lanke यांना उमेदवारी दिली. nilesh lanke यांचा निसटत्या मतांनी पराभव निसटत्या मतांनी विजय झाला. यामध्ये प्रामुख्याने nilesh lanke यांचा अठ्ठावीस हजार नऊशे एकोणतीस मतांनी विजय झाला आणि नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये pipani या चिन्हावरती लढणाऱ्या अपक्ष उमेदवाराला चव्वेचाळीस हजार पाचशे सत्त्याण्णव मते मिळालेली आहेत. अर्थातच नगर दक्षिणमध्ये nilesh lanke विरुद्ध सुजय विखे पाटील यांच्यामध्ये अटीतटीचा सामना पाहायला मिळाला आणि यामध्ये nilesh lanke यांचा अठ्ठावीस हजार नऊशे एकोणतीस मतांनी विजय झाला. परंतु pipani या चिन्हावरती लढणाऱ्या अपक्ष उमेदवाराला जी मते मिळालेली आहेत ती मते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचीच म्हणजेच nilesh lanke यांचीच आहेत अशा प्रकारची चर्चा ही खरं तर नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये होताना दिसते. त्याचबरोबर बीड लोकसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सोनवणे हे विजयी झाले, म्हणजेच bajrang sonvane हे विजयी झाले. bajrang sonvane यांनी पंकजा मुंडे यांचा पराभव केला. bajrang सोनव सोनवणे यांना केवळ सात हजाराचं मताधिक्य मिळालं, परंतु बीड लोकसभा मतदारसंघामध्ये pipani या चिन्हावरती लढणाऱ्या अपक्ष उमेदवाराला जवळजवळ चोपन्न हजार आठशे पन्नास मते मिळाली. अर्थातच सध्या महाराष्ट्रामध्ये अशी चर्चा चालू आहे की pipani या चिन्हामुळं sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांचं मतदानात मतदान किंवा मताधिक्य हे घटलेलं आहे. अर्थातच याचा सर्वात जास्त फटका हा साताऱ्यामध्ये shashikant shinde यांना बसला, कारण छत्रपती udyanraje bhosale यांचा केवळ बत्तीस हजार सातशे एकाहत्तर मतांनी विजय झाला आणि सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये pipani या चिन्हावरती उभ्या राहणाऱ्या अपक्ष उमेदवाराला जवळजवळ सदोतीस हजार मते मिळालेली आहेत. अर्थातच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी सुद्धा या गोष्टीला दुजोरा दिलेला आहे. म्हणजेच pipani या चिन्हामुळं मतदारांचा गोंधळ उडालेला आहे आणि त्याचा फटका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना बसल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. अर्थातच निवडणुकीमध्ये दोन उमेदवारांमध्ये म्हणजेच दोन उमेदवारांच्या नावामध्ये एकसारखेपणा आढळतो, परंतु या निवडणुकीत चिन्हांमध्येच एकसारखेपणा आढळल्यामुळं किंवा चिन्ह एकसारखी वाटत असल्यामुळं खरं तर मतदारांचा गोंधळ झालेला आहे. sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला निवडणुकीच्या काही दिवस अगोदरच tutari वाजवणारा माणूस हे चिन्ह मिळाले. अर्थातच सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये ते चिन्ह घराघरापर्यंत लोकांपर्यंत पोहोचवणं अवघड नाही, परंतु वयस्कर मतदार, अशिक्षित मतदारांचा मात्र या चिन्हातील एकसारखेपणामुळे खरं तर गोंधळ उडालेला आहे आणि त्याचा फटका या निवडणुकीत sharad pawar यांच्या उमेदवारांना बसल्याचं दिसत आहे. अर्थातच sharad pawar यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा निवडणूक आयोगाकडं या निमित्ताने तक्रार करताना दिसतोय, परंतु निवडणूक आयोगाने खरं तर निवडणूक होण्यापूर्वीच खरं तर या चिन्हांमधील गोंधळ मिटवायला पाहिजे होता आणि मतदान हे पूर्णपणे पारदर्शकपणे होणं गरजेचं होतं, परंतु अशा प्रकारचे गोंधळ इथून पुढच्या काळात होणार नाही याची खबरदारी निवडणूक आयोग नक्कीच घेईल अशी आप-, आपण अपेक्षा व्यक्त करू. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.